तोंडात टाकताच विरघळणारे आणि अगदी असे रवाळ दाणेदार हे बेसनचे लाडू अर्धा किलो प्रमाणात कसे करायचे ते बघूया. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये मी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि अर्धा किलो प्रमाणामध्ये मी वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रमाणाने केला तर तुमचे लाडू अगदी परफेक्ट रवाळ दाणेदार नक्कीच होणार. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण इथं मी इथं वजनी प्रमाण सुरुवातीला सांगणार आहे. वजनी प्रमाणाने म्हणाल तर अर्धा किलो हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथं तीनशे पन्नास ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे आणि साखर बारीक करताना थोडीशी वेलची देखील यामध्ये मी एक पाच ते सहा वेलची बारीक करताना घातली होती. आणि त्यानंतर दोनशे तीस ग्रॅम आपल्याला इथं तूप घ्यायचं आहे आणि तूप आपल्याला अशा पद्धतीने थोडं नॉर्मल टेम्परेचरचंच आपल्याला तूप घ्यायचं आहे. इथं तुम्हाला मी वजनी प्रमाण सांगितलेलं आहे. आता तुम्हाला मी वाटीचं प्रमाण सांगणार आहे. तर त्यासाठी ज्या वाटीने आपण सा पिठी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला इथं बेसनचं पीठ इथं घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि एक वाटीपेक्षा कमी आपण इथं तूप घेतलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला मी वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर सुरुवातीला काय करायचं आहे, हे जे आपण तूप घेतलं दोनशे तीस ग्रॅम, हे तूप आपल्याला एका भांड्यामध्ये आपल्याला हे तूप काढून घ्यायचं आहे. आपल्याला हे तूप अगदी असं कडकडीत गरम करायचं आहे, त्यामुळे एखाद्या भांड्यामध्ये आपण हे तूप काढून घेणार आहे आणि हे तूप आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. तूप आपल्याला अगदी असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि तूप आपलं अगदी छान असं कडकडीत गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तूप आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत इकडे आपण अर्धा किलो जे बेसन घेतलं ते बेसन आपल्याला सुरुवातीला चाळून घ्यायचं आहे. डायरेक्ट आपल्याला बेसन वापरायचं नाही, बेसन आधी सगळं बेसन आपल्याला अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. आता हे बेसन आपलं इथं सगळं इथं मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, ही जी कढई आहे ही आपल्याला कढई गॅसवर गरम करायला ठेवायची आहे आणि कंटिन्यू आपल्याला लो गॅसवर बरोबर तीस मिनिट आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे आणि लो गॅसवर बरोबर एक तीस मिनिट हा बेसन आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे भाजायचं टायमिंग जर समजत नसेल तर तुम्ही घड्याळ लावून बरोबर तीस मिनिट बरोबर लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याला सतत असं कंटिन्यू भाजून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली कढईला बेसन चिकटून खाली करपू शकतं, म्हणून याला कंटिन्यू असं भाजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हरभरा डाळ वापरून जर बेसनचे लाडू करायचे असतील तर ती देखील तुम्हाला मी पद्धत सांगते की डाळ सुरुवातीला लो गॅसवर एक पंधरा मिनिट भाजून घ्यायची, त्यावेळी पण गॅस आपल्याला लोच करायचा आहे. आणि त्यानंतर मिक्सरला अगदी असं बारीक आपल्याला डाळीचं पीठ करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला पुन्हा लो गॅसवर एक पंधरा मिनिट भाजून घ्यायचं आहे. म्हणजेच जर तुम्ही डायरेक्ट बेसन जर घेतला तर तीस मिनिट भाजून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही डाळ घेतला तर पंधरा मिनिट डाळ आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायची आणि मिक्सरला बारीक केल्यानंतर पुन्हा हे बेसनचं पीठ पंधरा मिनिट भाजून घ्यायचं. म्हणजेच आपल्याला कंटिन्यू म्हणाल तर तीस मिनिट आपल्याला बरोबर हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याला सतत असं हलवत राहायचं, नाही तर खाली आपलं बेसन चिकटू शकतं आणि करपलं तर आपले लाडू हे काळपट होऊ शकतात. म्हणून आपल्याला कंटिन्यू असं बरोबर तीस मिनिट घड्याळ लावून आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. जर बेसन व्यवस्थित भाजलं नाही तर ते खाताना लाडू आपल्याला पिठाळ लागू शकतात किंवा बेसनचा वास येऊ शकतो, म्हणून सतत असं आपल्याला हे तीस मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे, तीस मिनिट झालेले आहेत, पण कढई गरम असल्यामुळे ही भाजण्याची प्रोसेस अजून चालूच राहते, म्हणून मी अजून एक पाच मिनिट गॅस बंद करून कढई खाली घेतलेली आहे आणि कंटिन्यू पुन्हा मी एक पाच मिनिट असंच हे बेसन हलवून घेणार आहे, कारण खाली बेसन चिकटू नये म्हणून आपण कंटिन्यू पाच मिनिट बेसन असंच एकसारखं हलवून घ्यायचं. आणि जर तुम्हाला असं करायचं नसेल तर तुम्ही बेसन तीस मिनिट भाजल्यानंतर एखाद्या ताटामध्ये पण काढू शकता. आता आपल्याला त्यानंतर काय करायचं आहे, हे जे बेसन आहे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, अजिबात कोमट वगैरे नको, पूर्णपणे हे बेसन भाजल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. आणि बेसन पूर्णपणे थंड झालं की मग त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर घे घालून घ्यायची. इथं एक वाटी जर वाटीने म्हणाल तर एक वाटी पिठी साखर आहे आणि वजनी म्हणाल तर तीनशे पन्नास ग्रॅम ही पिठी साखर आहे. आणि साखर बारीक करताना यामध्ये मी एक सात ते आठ अशी वेलची बारीक करून घेतलेली आहे. आता हे छान असं पिठी साखर मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आता तूप देखील कडकडीत गरम करून आपण थंड केलेलं आहे आणि तूप देखील हे पूर्णपणे थंड झाले की आपल्याला यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला एकदम आपल्याला हे तूप घालायचं नाही, अगदी थोडं थोडं आपण अंदाज घेत हे पीठ या बेसनमध्ये घालून घ्यायचं आहे. पण अर्धा किलो बेसनसाठी दोनशे पंचवीस ग्रॅम ते दोनशे तीस ग्रॅम हे तूप नक्कीच लागतं, म्हणजे बेसनच्या निम्मं आपल्याला तूप लागतं. आता थोडं थोडं मी तूप घालून घेतलेलं आहे. आता मी हातानेच हे छान असं एकत्र करून घेणार आहे आणि लागेल तसं आपल्याला यामध्ये थोडं थोडं तूप घालून असं छान असं एकजीव हे करून घ्यायचं आहे. जसा अंदाज येईल त्या पद्धतीने आपल्याला हे तूप घालून घ्यायचं आहे. जर एकदमच सुरुवातीला तूप जर घातलं तर एखाद्या वेळेस तुमचे हे बेसन थोडंसं पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं आपल्याला तूप यामध्ये अंदाजाने घालून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपलं हे इथं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने एखादा लाडू देखील वळून बघू शकता की हा लाडू अगदी परफेक्ट झालेला आहे आणि तुपामुळे अगदी छान अशी याला चकाकी देखील आलेली आहे. आता हे बेसनचं मिश्रण आपण एक पंधरा ते वीस मिनिट याला असंच ठेवून देणार आहे आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण याचे लाडू बनवून घेणार आहे. आणि आता तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये याचे लाडू बनवून तुम्ही घेऊ शकता. मी तर असं मीडियम साईजचेच लाडू बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की एका हाताने सहज वळतील असे अगदी हे मऊसूत असे लाडू तयार झालेले आहेत. आणि मी सजावटीसाठी थोडे काजू आणि बदामचे याला काप लावून घेतलेले आहेत, तुम्ही नाही लावला तरी चालेल. तर अशा पद्धतीने इथं मी हे बेसनचे सगळे लाडू इथं बांधून घेणार आहे किंवा तयार करून घेणार आहे. तर तुम्हाला मी जे वजनी आणि वाटी जे प्रमाण सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही नक्की हे लाडू एकदा करून बघा. आता तुम्हाला एक लाडू मी फोडून देखील दाखवते की अगदी हे लाडू असे सॉफ्ट असे तयार झालेले आहेत आणि आतून अगदी असे रवाळ दाणेदार आणि टाळ्याला न चिकटणारे असे हे बेसनचे लाडू तयार होतात आणि हे महिनाभर लाडू आरामात टिकतात. आणि तुम्हाला मी अर्धा किलो बेसनसाठी वजनी वाटी असं दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे. आणि जर तुम्ही बेसन घ्यायचं नसेल तर डाळ घेतली तर ती पण कशा पद्धतीने तुम्हाला भाजायचे ते देखील अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.